महायुतीमध्ये जागा वाटपाचा निर्णय हा 8 ते 10 दिवसात होणार असं शिंदेंनी म्हटलंय. जागा वाटप लोकसभेतील स्ट्राईक रेट आणि निवडून येण्याची क्षमता या निकषावर होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही सगळी माहिती दिली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये स्ट्राईक रेट चांगला असलेल्या पक्षाला अधिक जागा मिळाव्यात अशी शक्यता आहे असं शिंदे म्हणतात. तसंच गेल्यावेळी भाजपानं सर्वेक्षणाचे आकडे सांगत एकनाथ शिंदे यांना उमेदवार बदलायला भाग पाडलं होतं आणि त्याचा फटका शिंदेंना बसला होता. विधानसभेला मात्र उमेदवार निवडताना भाजपाचे सर्वे नाही तर आपल्या सर्वेच्या आधारे तिकीटं देणार असे स्पष्ट संकेत यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत. निखिल, शिंदेंनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मागच्या वेळी भाजपनं सांगितलं आम्ही उमेदवार बदलले, फटका बसलाय. यावेळेला तसं नसेल, सर्वे आमचा असेल आणि मग आम्ही जागा वाटप करणार. काय नेमकं घडू शकतं, कुठला फॉर्म्युला समोर येईल असा अंदाज व्यक्त करता येईल?
पाहायचं झालं तर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्ष आहेत ते तयारीला लागलेले असताना 8 ते 10 दिवसात महायुतीची जी संपूर्णपणे जागा वाटपाची समस्या आहे ती दूर होईल असं देखील या ठिकाणी बोललं जात आहे. त्यामध्येच मात्र लोकसभेच्या निवडणुकीला पाहता ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा स्ट्राईक रेट जास्त आहे त्या अनुषंगाने ही जागा वाटप आहे ते करण्यात यावं असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. तर त्याचप्रमाणे शिवसेना पक्षाला लोकसभेमध्ये उमेदवार आहे ते बदलावे लागलेले होते आणि त्याचं कारण म्हणजे जे अंतर्गत सर्वे आहे तर ते करण्यात आलेले होते. परंतु विधानसभेला सर्वे न बघता लोकसभेच्या निकषावरती ज्या ठिकाणी स्ट्राईक रेट चांगला आलेला होता आणि ज्या ठिकाणचे उमेदवार आहेत ते निवडून येण्याची क्षमता आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी जे जागा वाटप आहे ते करण्यात यावं असं देखील एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे महायुतीमध्ये पाहायचं झालं तर या ठिकाणी जे जागा वाटप आहे ते आता कशावरती कशा प्रमाणात होत आहे आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे असतील त्यांच्या पक्षाला, त्यासोबतच देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजपाला आणि राष्ट्रवादीला कशा प्रकारे ही जागा वाटपावरती आपली या ठिकाणी थांबावं लागतंय किंवा किती जागा मिळतात, किती जागा त्यांना घेऊन येता येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी
रिद्धी.
निश्चित, धन्यवाद निखिल दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.